यांनी अखेर वाईन शॉप स्थलांतरित करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले शहरामध्ये कायदेशीर विनोदवाईन शॉपच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज हा एकवटलेला होता त्यांनी पाच तारखेला ज्या पद्धतीने जन आंदोलन छेडलेलं होतं व चक्कादाम केलेला होता त्याची प्रशासनाने दखल घेऊन शंभूराजे देसाई हे राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री यांच्यापर्यंत व शासनापर्यंत ती गोष्ट केली प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी तात्काळ दखल घेऊन धुळे जिल्हाधिकारी राज्य उत्पादक शुल्क व मुळे एस पी साहेबांना तशा प्रकारचं परिपत्रक दिलं व त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की दहा दिवस हे दुकान स्थलांतर करण्यात येईल व दहा दिवस दुकान हे बंद ठेवण्यात हा संपूर्ण बौद्ध समाजाचा विजय आहे ज्या पद्धतीने पाच तारखेला बौद्ध समाजातील थी। संपूर्ण ठिया आंदोलनामध्ये ते नव तरुण या ठिकाणी उपस्थित झालेले होते व आज देखील या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रशासनाचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन आभार मानतो आणि त्याचप्रमाणे राजेश समूह विषयी जे काही आहेत राज्य उत्पादक सरकारचे मंत्री त्यांनी तात्काळ जी दखल घेतलेली आहे समाजाच्या माध्यमातून मी त्यांचं या ठिकाणी होरुणी राहू इच्छितो मंत्री शंभूराज देसाई यांनी घेतलेल्या या निर्णयाचे आणि जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आदेशाचे आंबेडकरी समाजातून कौतुक केले जात आहे त्याच पार्श्वभूमीवर आंबेडकरी समाजाच्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश आले आहे म्हणून आज धुळे शहरातील संपूर्ण आंबेडकरी बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जमून मोठा जल्लोष साजरा केलाय यावेळी संपूर्ण जिल्हाभरातून आंबेडकरी अनुयायी व आंदोलक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे